नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण एकदम साधी रेसिपी बघणार आहोत, पुरी रेसिपी. पण ह्या पुऱ्या फुगण्यासाठी आणि तेलकट न बनण्यासाठी बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, तेव्हा ही रेसिपी बघा तुम्ही आणि ह्यानुसार पुऱ्या नक्की बनवून बघा, खूप सुंदर बनतात. बघा किती छान फुललेल्या आहेत. तर ह्या अशा पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मोठ्या ताटामध्ये 1.5 वाटी कणिक घेतलेला आहे आणि अर्ध्या वाटीला थोडासा कमी रवा घ्यायचा, चमच्याने मोजून 5 चमचे छोट्या चमच्याने. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हा रवा घालायचा. आपण इथे 2 चमचे तुपाचा वापर करणार आहोत. तुम्ही जर भाजीसोबत खाण्यासाठी ही पुरी बनवणार असाल तर तेलाचा वापर केला तरी चालेल, पण मी ही श्रीखंडासोबत पुरी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी तुपाचा वापर केलेला आहे. खिरीसोबत असो किंवा श्रीखंडासोबत तुम्ही जर तूप घातलं तर त्या पुरीची टेस्ट खूप छान येते आणि गोड पदार्थांसोबत तूप घातलेली पुरी छान लागते. तर आता हे सर्व तूप आपण पिठासोबत व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे कणिक घट्ट मळायचं. कणिक मळून झाल्यानंतर ह्याला आपण साधारण 6 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपलं कणिक छान मुरेल आणि पुऱ्या पण छान बनतील. 10 मिनिटाच्या वर पीठ मुरू नाही द्यायचं. जर तुम्ही जास्त पीठ मुरू दिलं तर पुऱ्या तेलकट बनण्याची शक्यता असते. तर साधारण 10 मिनिटाच्या आतच हे कणिक आपण परत मळणार आहोत. साधारण 6 ते 7 मिनिटानंतर मी हे कणिक 2-3 मिनिटं छान मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण गोळे बनवू. सर्व गोळे बनवून घ्यायचे. तूप घातल्यामुळे हे कणिक छान एकदम सॉफ्ट बनलेलं आहे आणि ह्याच्या पुऱ्या पण छान लाटता येतील. आपल्याला इथे तेलाचा किंवा तुपाचा कशाचाही वापर करायचा नाही. तूप घातल्यामुळे ह्या पुऱ्या लाटायला एकदम सोप्या जातील अशा. साईडला मी कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल साधारण तापलं की आपण ह्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात एक एक करून. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. तेलात पुरी सोडताना प्रत्येक वेळी तेल छान गरम असायला हवं आणि पुरी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, म्हणजे पुऱ्या छान फुलून वर येतील. तुम्हाला जास्त क्रिस्पी पुऱ्या हव्या असतील तर थोड्याशा बदामी रंगावर तळा आणि नरम हव्या असतील तर थोडासा रंग बदलला की अशा पद्धतीने लगेच पलटायची. पुरी तळताना एकदाच पलटायची, म्हणजे तेलकट बनणार नाही. तुम्ही ह्या पद्धतीने पुऱ्या नक्की बनवून बघा, खूप सुंदर फुलतात, खूप सुंदर लागतात. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.